नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता सकाळच्या 7 वाजले त्या. माझं सगळं आवरून मी आता किचनमध्ये आली. आणि तर पहिल्यांदा मुलांना चहा करून दिला आहे. चहा आणि टोस्ट खायला लागली ती मुलं. बापून राधा अजून आंघोळ करते ती, त्यांचं झाल्यावर येते ती चहा प्यायला परत. इथं शेगडीवर कालचं दूध तापायला ठेवले. आज पण धार काढून झालेले, पण अजून हे दूध तापायला नाही ठेवलं. आधी कालचं तापवते, नंतर परत मग हे तापवते. आणि इथं मी पालकाची भाजी चांगली बारीक चिरून घेतली, मोकळी करायची भाजी. आता भाजी 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेते आणि मग करते पालकाची भाजी. आणि इकडं भाजीसाठी मुगाची डाळ घातली आहे भिजत. तर आता पहिल्यांदा भाजी धुवून घेते आणि मग भाजी फोडणीला देते. भाजी चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता भाजीसाठी लसूण ठेचून घेतला आहे, डाळ पण धुवून घेतली. चला आता भाजीला फोडणी देऊन घेते. कढई ठेवले तापायला, आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. कढईत आता तेल ठेवले गरम व्हायला. आता तेल गरम झालं, त्याच्यामध्ये आता जिरे टाकते, लसूण, भाजी टाकून घेते. आता इथं डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, डाळ टाकते. आता दिसायला दिसते भाजी कढई भरून, तर शिजले की भाजी कमी होती. आता हलवून घेते.
आता भाजीला काय लगेच मीठ टाकत नाही, कारण भाजी शिजून भरपूर कमी होईल आणि ह्या भाजीच्या अंदाजाने मीठ टाकलं तर भाजी खारट होईल. त्यामुळे आता भाजी अशी शिजवून घेते बारीक गॅस करून आणि भाजीला बघत बघत आता ना कणिक मळून घेते. कणिक मळून घेतली मी आता आणि कणिक मळेपर्यंत भाजी आपली आता शिजली चांगली. आता ह्यातलं पाणी पूर्ण आटून देते आणि पाणी आटल्यावरच मीठ टाकते. शिजले चांगली.
पालकाची भाजी करून झाली. आता ह्याच्यामध्ये थोडी चटणी टाकते, कारण मुलांना डब्याला द्यायसाठी कमी टाकली होती जरा. आता मुलांचा डबा भरून दिले ते, आता थोडी टाकते, म्हणजेच मोठ्यांना खायला होईल. स्वयंपाक करून झाला. किचन कटा सगळा आता स्वच्छ धुवून घेतला आहे आणि जेवण पण करून झाले ती. भांडी भरून बाहेर घासायला नेले ती. चला, आता भांडी घासून घेते. घरातलं काम झालं आहे सगळं आणि आज आपल्याला शेणखत भरून न्यायचं आहे माळावर. तिथं आता शेणखत भरायचं आहे कॅरेटामध्ये. घराच्या मागं कॅरेट आहे ती. ती कॅरेट आणून आता शेणखतापाशी टाकू. इथं आहे ते कॅरेट. आता इथनं नेऊ आणि शेणखताच्या ढगाऱ्यापाशी नेऊन टाकू. आता शेणखतापाशी कॅरेट आणून टाकले ती. 90-95 कॅरेट टाकली ती. आता भरून घ्यायची कॅरेट. आता सुरुवात केली कॅरेटामध्ये खत भरायला. इथं आता भाऊजी भरून देते ते खत आणि आम्ही दोघीजणी तिकडं नेऊन ठेवतोय कॅरेट भरलेली, कारण इथं भाजीपाला आहे, त्यामुळं ट्रॅक्टर काही जाग्याला येत नाही इथं. तिकडं नेऊन ठेवायचे ते सगळे कॅरेट आणि तिथनं भरून परत न्यायचं आहे माळावर. दुपारच्या 1:30 वाजले त्या आणि इथं आता आमची 90 कॅरेट भरून झाले ती. एका टायमाला गाड्यामध्ये 45 कॅरेट बसते ती. असे दोन खेपाची कॅरेट भरून झाले ती आणि अजून तिकडे एक 15-16 झाले ती भरून. तर आता एवढी भरून घेऊ आधी, एका खेपाची भरू आता ह्याच्यामध्ये. गाडा आणून लावलाय आता. आता भरून घेऊ कॅरेट. आता इथली भरलेली कॅरेट डायरेक्ट गाड्यामध्येच न्यायला चालू आहे ती ठेवायला, कारण चरचर येते, त्यामुळे ती झाकून ठेवली ती. आता ही 45 कॅरेट भरून डायरेक्ट गाड्या टाकायची ती. आता भरत भरत उचलून देते मी आता. 2:30 वाजल्या आणि आता गाडा पूर्ण भरून झालाय.
हरीला जाई काशी.
तर असा भरायचा आहे भोदामध्ये खत. पाच भोत धरले त्या सोबत, म्हणजे ह्या मधल्या ह्यातनं बरोबर ट्रॅक्टर येते.
पहिली खेप रिकामी करून आलो आणि कॅरेट हे आणून लावली डायरेक्ट गाड्यातनं काढून. चला, आता दुसरी खेप भरून घ्यायची. आता दुसरी खेप घेऊन आलोय माळावर. मग अशी पाच भोत टाकून झाले तर आता दुसरं पाच धरले तर. तर आता वाजले त्या 5:30 आणि सकाळपासून भरलेला आपला खत सगळा संपलाय आता. आणि इकडं अडीच भोत आणि ह्याला एक 2-3 कॅरेट कमी येते, म्हणजे अजून आपल्याला 30 कॅरेट भरून आणावी लागते ती. आता हे कॅरेट सगळे भरून घेऊ आणि अजून 30 कॅरेट भरून आणायची ती आपल्याला. तर आता घरी आलोय आणि आता गिनी गोल काढून टाकायचं आहे गुरांना. गुरं काय माळावर नेलेले नाही ती. आता पहिल्यांदा गुरांना वैरण काढून टाकू आणि हा लगे होईन का जोडून? मग कुठे पैसे नेऊन टाकू, मग लाव करू. मग ह्याचे कुठे करून टाकू गुरांना.
मिक्स करून टाकू वली वली.
काय नका राहू टाकते आता. सकाळ कुठे करायची? सगळ्या गुरांना वैरण टाकली. आता फक्त ह्या बारकी रेडीला टाकायची राहिली, पण हे गिनी जरा निभार झालेलं आहे. आता त्या रेडीला आणि शेळ्यांना खालचं मकाच्या कडेचा बांधाचा आणते कवळं कवळं गिनीगोल आणि टाकते शेळ्यांना आणि ह्याला पण. तर आता 7 वाजल्या आणि गुरांचं बघितल्यापासून हे आम्ही दोघींनी आता राहिलेले 30 कॅरेट भरत आणली ती. आता फक्त 2, 4 आणि 5 कॅरेट राहिली ती भरायची. आणि आता खतामध्ये लाल मुंगी एवढे येते ना, उभाच राहून दे नाही त्या. इथे मी कॅरेट पालतं घातले आणि कॅरेट पालतं घालून त्याच्यावर उभा राहून खतं भरती कॅरेटामध्ये. आता एवढे 4-5 कॅरेट भरून घेऊ आणि कॅरेट भरून अजून आपलं काम संपत नाही इथं. कॅरेट भरून आपल्याला तिथं नेऊन ठेवायची ती, म्हणजे तिथनं परत ट्रॅक्टरमध्ये न्यायची ती. चला, आता आधी भरून घेऊ एवढी अंधार पडायच्या आधी. म्हणजे जर अंधार पडला तर कॅरेट न्यायला काय येते तीच, पण परत खत भरायला यायचं नाही. आधीच तर मुंग्या येत्या, परत अंधार दिसायच्या नाही त्या. 7:30 वाजल्या, पूर्ण अंधार पडला. कॅरेट भरून सगळे झाले, पण आता इथं एक 7 कॅरेट आणून ठेवले ती. आता राहिलेलं आता सकाळ. चला, आता भांडी घासते. दुपारी जेवण केलेली भांडी ती आणि मुलांचं डब्बं. भांडे घासून घेते आता. तर आम्हाला बाहेरचं काम करून घरात यायलाच आता 8 वाजल्या त्या आणि तोपर्यंत आत्यानं स्वयंपाक केला. आत्या, काय काय केलं मग जेवायला सांगा तरी.
गपचूप खायचं. खाताना तर सांग का नाही. काय केलंय कढईत? शेपाची भाजी. आता चालू आहे ते करायला भाकरी. झाल्या त्या भाकरी. चपाती पण केल्या त्या. चपात्या केल्या त्या, भाकरी केल्या त्या.
मुटकं केलं चिवळ्याच्या भाजीचं.
चिवळ्याच्या भाजीचं मुटकं. बरं, दाखवा तरी. खाली ठेवलं का? तर इथं आत्याने चिगळाच्या भाजीचं मुटकं केलं तर उकडून.
पाणी खाली ठेवलं.
आणि त्याच्यावर चाळण ठेवून चाळणीत ठेवलं तर मुटकं मस्त लागतं तर खायला या.
झाकून ठेवलं आणि उकडलं.
झालं आता फक्त सोनांचं काम आहे आता जेवायचं. सगळा स्वयंपाक झालाय आता.
काम करण्याचा बरं कटाळा आला.
कटाळा आला.
सकाळ धरणं हात कसलाच बंद नाही. दळण केलं सगळं गव्हाचं. गव्हात दळण केलं, ह्याला भिडली इकडं. लेकरासनी खायला घातला, दूध काढायचं. चपात्याच खाली पडायच्या पटा पटा ह्यात.
चला आता. चपात्या
खालीच पडायच्या तव्यात.
का हो? फुगून?
काय माहिती, रागाला गेलं का?
रागा रागा स्वयंपाक केला काय आत्यानं?
रागा राग केला नाही, चपात्या रागाला गेल्या.
चपात्या रागाला गेल्या एवढ्या तव्यात?
म्हणजे तू कशाला आली आज किचन करायची?
हा, तसं झालं असं ना मग.
मी नाही राग राग केला.
चपात्याला राग आला काय मग?
हा.
चला आता स्वयंपाक झालाय. आता थोडा वेळ बसायचं आणि थोड्या वेळानं मग जेवण करायची. आणि असा होता आजचा दिवस. आता आजचा ब्लॉग येथेच थांबवते. उद्या भेटूया तशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.